नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव येथे बनावट चलनी नोटांच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीरसिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मालेगाव कॅम्पचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. मालेगाव किल्ला पोलीस स्टेशनला तांबाकाटा परिसरात दोन इसम बनावट पाचशे रुपयांच्या नोटांची विक्री करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. ही माहिती तपासून कारवाई करण्यासाठी पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांनी तपास पथक तयार केले. तपास पथकाने तांबाकाटा आणि शास्त्री चौक परिसरात सापळा रचला असता वैष्णवी इलेक्ट्रिक दुकानासमोर दोन संशयित इसम आढळले. त्यांना ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांच्या बॅगमध्ये एकूण पाच लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीच्या भारतीय पाचशे रुपयांच्या नोटांसारख्या दिसणाऱ्या अशा एकूण एक हजार सत्त्याऐंशी बनावट नोटा आढळल्या. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे धिनराज नारायण धोटे, वय वीस, राहणार कानगाव, ता हिंगणघाट, जी वर्धा आणि राहुल कृष्णराव आंबटकर, वय पंचवीस, राहणार कार्ला चौक, सावजीनगर, जी वर्धा अशी आहेत. दोघांविरुद्ध मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक एकशे ब्याण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे ऐंशी एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंदवून दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण चव्हाण, पोलीस हवालदार सचिन चव्हाण, पोलीस नाईक पंकज भोये, पोलीस नाईक आनंद चव्हाण आणि पोलीस शिपाई विशाल तावडे यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वीपणे पार पडली.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.